जय ज्योती, जय सावित्री, जय सावता. मी शीला जयकुमार चर्जन, राष्ट्रीय उपाध्यक्ष, सावित्री शक्तीपीठ, पुणे. मैत्रिणींनो, आपण सावित्रीच्या लेखी देव, पूजा, अर्चा यामध्ये गुंतलेला असतो, पण खरंच देव आहे का यावर मी आपणासमोर बोलणार आहे. देवबिव सगळं झूट आहे, थोतांड आहे. मेडिकल सायन्स हाच खरा परमेश्वर आहे. गेल्या 50 वर्षात मेडिकल सायन्समुळे जेवढे प्राण वाचले असतील तेवढे देवाने लाखो वर्षात कुणाचे वाचवले नाहीत. मला क्यू करावीशी वाटते त्या लोकांची का जे ऑपरेशन थिएटरच्या बाहेर देवाची प्रार्थना करतात आणि स्तोत्र म्हणतात. हे डॉक्टर कामेरकरांच्या वाक्यावर मात्र या वाक्यावर सभागृहात हशा उठला. डॉक्टर कामेरकर एका मेडिकल कॉन्फरन्समध्ये बोलत होते हे वाक्य. डॉक्टर कामेरकर शहरातले निष्णांत डॉक्टर होते. त्यांना भेटायला पेशंटच्या रांगाच्या रांगा लागत असत. कॉन्फरन्स संपली आणि डॉक्टर घरी आले. वाटेतच त्यांच्या मिसेसचा त्यांना फोन आला, का मला रात्रीला पार्टीला जायचं आहे, जेवण तयार आहेत, मुलं पण बाहेर जेवायला जाणार आहे, जेवण डायनिंग टेबलवर काढून ठेवलं आहे, घरी गेला की तुम्ही जेवण करा. डॉक्टर घरी आले, हातपाय तोंड वगैरे धुवून जेवायला बसले. जेवण आटोपल्यावर लक्षात आलं की बरंचसं जेवण उरलंय. आता हे जेवण फुकट वाया घालवण्यापेक्षा कुणाला तरी दिलेलं बरं, म्हणून ते उरलं सुरलं जेवण पॅक करून बिल्डिंगच्या खाली उतरले. लिफ्टमध्ये असतानाच त्यांचंच भाषण त्यांच्या कानात घुमत होतं. देवभिव सगळं झूट आहे हे वाक्य त्यांच्याच भाषणातलं सगळ्यात आवडतं वाक्य होतं. डॉक्टर कामेरकर हे पक्के नास्तिक. देव अशी कुठलीही गोष्ट, व्यक्ती, शक्ती जगात नाही यावर ते ठाम होते. जगात एकच सत्य, मेडिकल सायन्स, बाकी सब झूट आहे. डॉक्टर स्वतःच्याच विचारात बिल्डिंगमध्ये खाली आले. जरा इकडे तिकडे बघितल्यावर रस्त्याच्या कडेला एक बाई आपल्या मुलाला घेऊन बसलेली होती. ते त्या दिशेकडे चालू लागले. जवळ आले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की एक मध्यम वयाची बाई आपल्या एका 10-12 वर्षाच्या मुलाला कवटाळून बसली आहे. ते पोर त्यांच्या आईच्या कुशीत पडून होतं. ती बाई देखील रोगट आणि कित्येक दिवसाची उपाशी होती. डॉक्टरांनी ती जेवणाची पिशवी त्या बाईच्या हातात दिली आणि तिथून निघणार इतक्याच ती बाई तिच्या मुलाला म्हणाली, बघ बाळा, तुला सांगितलं होतं ना आज आपल्याला जेवायला मिळेल, देवावर विश्वास ठेव, हे बघ देव बाप्पाने आपल्यासाठी जेवण आणलंय. हे ऐकल्यावर डॉक्टरांच्या तळपायातली आग मात्र मस्तकात गेली. ते त्या बाईवर कडाडले, ओ बाई, शटअप, देव वगैरे सगळं खोटं आहे, जेवण तुझ्यासाठी मी घेऊन आलोय, देव नाही. हे जेवण मी फेकून देऊ शकलो असतो, पण मी ते खाली उतरून घेऊन आलोय, काय देव देव लावलंस, नॉनसेन्स, असे डॉक्टर त्या बाईला म्हणाले. ती बाई म्हणाले, साहेब, हे जेवण तुम्ही माझ्यासाठी आणलंय यासाठी मी तुमची आभारी आहे, पण साहेब देव हा माणसातच असतो ना?
आपणच त्याला उगीच चार हात आणि मुकुट चढवून त्याला फोटोत बसवतो. माझ्यासाठी तर प्रत्येक चांगलं कर्म करणारा माणूस हा देवच आहे. आपण त्याला फक्त चुकीच्या ठिकाणी आणि चुकीच्या पद्धतीने शोधायला जातो. माझ्यासाठी तुम्ही देवच आहात साहेब. आज माझ्या लेकराचं तुम्ही पोट भरलं, तुमचं सगळं चांगलं होईल. हा एका आईचा आशीर्वाद आहे तुम्हाला. डॉक्टर कामेरकर त्या बाईचं बोलणं ऐकून सुन्न झाले. एक रोगोड भुकेलेली बाई त्यांना केवळ मोठं तत्वज्ञान शिकून गेली होती आणि ते याच विचारात दंग झाले की ही गोष्ट आपल्या कधीच डोक्यात आली नाही का? चांगली कर्म करणारा प्रत्येक माणूस हा देवच असतो. चांगल्या कर्मातच परमेश्वर आहे, चांगल्या माणसातच देव आहे, प्रत्येक सत्कृत्य देव आहे, हे आपल्याला कधीच लक्षात आलं नाही. आपण देवावर विश्वास ठेवा म्हणतो म्हणजे नक्की काय, तर आपल्याला चांगली माणसं भेटतील, चांगली परिस्थिती निर्माण होईल, यावरच तो विश्वास असतो. मैत्रिणींनो, तर माझा हा व्हिडिओ तुम्ही ऐकून तुम्ही तुमचं मत व्यक्त करा आणि सांगा, खरंच देव माणसात आहे का कुठे तुम्हाला भेटला आहे? जय ज्योती, जय सावित्री.